आज काय स्पेशल? तर आज स्पेशल आहे लिंबाच्या सालीचं लोणचं. तर आता ही लिंब आहेत, ह्याचा रस आम्ही काढून घेतलेला आहे आणि ह्या ज्या साली आहेत त्याचं आता आम्ही लोणचं करणार आहोत. खूप छान लागतं हे गोड आंबट तिखट लोणचं. पण या कुकरमध्ये या लिंबाच्या फोडी शिजवून घ्यायच्या आहेत. या कुकरचं वैशिष्ट्य हे आहे की याच्यात सगळं झटपट शिजतं. तर आता आपण पहिल्यांदा याच्यात लिंबाच्या सालीच्या फोडी टाकून घेऊया. पण साली टाकलेल्या आहेत. यात पहिल्यांदा हळद टाकूया, मीठ, मसाला आणि हे आपण आता छान ढवळून घेऊया. आणि आता आपण याच्यात गूळ टाकतोय. आंबट, गोड, तिखट असं आपल्याला हे करायचं आहे. आपल्याला जितकं गोड आवडतं तितकंच गूळ टाकायचं, मसाला टाकायचा आणि यात आपण किंचित पाणी टाकायचं आहे आणि झाकण लावून मंद आचेवरती एक 5 ते 7 मिनटं शिजवायचं आहे. आणि आता आपण हे गॅस डिम ठेवलेला आहे. एक 5 ते 7 मिनटं आपण ठेवूया. तर आता आपण ही मोहरी घेतलेली आहे. मोहरीची डाळ नाही आहे म्हणून आपण ही मिक्सरला लावणार. आणि हे मेथीचे एवढे दाणे आहेत, हे दाणे आतमध्ये घालायचे. थोडासा किंचित कडवटपणा हा आणि सालीचा, हे पण कॉम्बिनेशन छान लागतं. आणि मेथी घालण्याचा उद्देश हा आहे की मेथीने जो खार आहे तो दाटसर होतो. लोणच्याला छान चव यायला धणे पण खूप आवश्यक आहे. हे धणे पण घालायचे आणि हे फक्त फिरवून घ्यायचं, म्हणजे त्याची बारीक नाही पण मध्यम पूड करायची. आणि या लोणच्यात ज्यावेळी हे धणा आपल्या दाढेखाली येतो ना, त्यावेळी त्याची चव खूप छान लागते. तोपर्यंत आपला हा कुकर आहे गॅसवर. हे आपलं तेल तापलेलं आहे, आपण पाहूया. हां, तर आता हे मोहरी, धणे आणि थोडीशी मेथी घातलेलं हे आपण सगळं घातलेलं आहे. त्याच्यासोबत आपण हिंगसुद्धा घालतोय. हिंग पण थोडा जास्तच घालायचा आहे. आणि मेथी घातल्याचा फायदा हा आहे की त्याने आपला जो खार आहे तो थोडा दाटसर होतो. आणि आता आपण याच्यात घालणार आहोत लाल तिखट.
आपण गॅस बंद केलेला आहे आता आणि आपण पाहू शकता हे सगळं मिश्रण. आणि आता आपण कुकर उघडतोय आणि मगाशी ह्या ज्या लिंबाच्या साली आपण शिजवून घेतलेल्या आणि शिजवताना त्यात गूळ आणि मसाला घातलेला आणि मीठ. आता हे जे सगळं आहे ते थोडं ना असं धगधगीत असतानाच आपण त्यात घालूया, म्हणजे त्याला अजून ते त्या सालीला छान लागतं आणि चव पण छान येते. आणि अशा प्रकारे हे धगधगीत असतानाच ह्यात जरा घातलेलं आहे हे, ह्याने खूप छान चव येते. आपल्याला आवश्यक वाटलं तर ह्याच्यात मीठ ॲड करायचं आहे, म्हणजे हे खूप छान होतं. आणि आता हे थंड झाल्यानंतर आपण भरून ठेवायचं आहे. ह्याच्यात फक्त सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इतकीच आहे की सगळं जे काय आपण करू तिथे अजिबात पाण्याचा थेंब पण लागता कामा नये. सगळं जे आहे ते कोरडं करून घ्यायचं आहे. आणि हे आता आपण असंच ठेवूया आणि थंड झाल्यानंतर मग आपल्या बरणीत भरून ठेवूया. खूप छान लागतं हे लोणचं. वरण भात लोणचं किंवा गरम मसाल्याची आमटी, भात आणि लोणचं खूपच छान लागतं. तुम्हाला नक्कीच हे आवडेल. तुम्ही नक्कीच याचा आस्वाद घ्या. धन्यवाद.